आठ तारखेला पोलीस स्टेशन अंबड येथे तक्रारांनी तक्रार दिली होती की त्यांचा जो बंगला आहे पुष्कर चौकातला तर तो बंगला प्रकाश लोंडे त्यांचे दोन मुलं भूषण लोंडे दीपक लोंडे आणि त्यांचे सोबत काम करणारे सनी विठ्ठलकर आणि निखिल निकुम यांनी दमदाटी करून तो बळकावला होता त्या ठिकाणी निखिल निकुम आणि सनी विठ्ठलकर यांची फॅमिली दाद होती तक्रार तक्रार घेतल्यानंतर शहाने शा केली तक्रारदार यांच्या मिसेस झालेल्या होत्या त्यांच्या नावावर तो बंगला होता आणि तो बंगला त्यांनी ते बेकायदेशीर कब्जा केला होता त्याला वेळोवेळी धमकवलं होतं त्याच्याकडून दोन कोटी रुपयाची खंडणी मागितली होती त्या बदल्यात ते बंगला खाली करणार होते परंतु ते फिर्यादी वारंवार जात होते पण फिर्यादीला ते दमदाटी करून तिथून हाकलून देत होते शेवटी त्यांनी कंटाळून तक्रार दिली तक्रार दिल्यानंतर आम्ही त्यांच्यावर गुन्हा दाखल केला गुन्हा दाखल केल्यानंतर आम्ही पुढची प्रोसेस केली पुढच्या प्रोसेसमध्ये सदरचा बंगला जो आहे तो व्याख्यात करण्यात आलेला आहे आणि सध्या तो पोलिसांच्या ताब्यात आहे त्याच्यावर आम्ही नोटीस वगैरे इश्यू केलेले आहेत की त्या ठिकाणी कोणी आघाडी करू नये म्हणून जे राहत होते दोन कुटुंब राहत होते ते सुद्धा त्यात आरोपी आहेत वास्तविक पाहता त्यांना सुद्धा माहित होत की हा बंगला बळकावलेला आहे त्या ठिकाणी सुरुवातीला प्रकाश लोंडे आणि त्यांच्या दोघं मुलांनी कार्यालय स्थापन केलं संपर्क के कार्यालय केलं होतं त्या ठिकाणी परंतु काही तो कार्यालय त्यांनी तिथे स्थापन केल्यानंतर हे जे दोन आरोपी आहेत सनी विठ्ठलकर आणि निखिल निकुम तर या दोघांना तिथे त्या त्या ठिकाणी वास्तव्यासाठी राहण्यास सांगितलं ज्या ज्या वेळेस फिर्यादी तिथे गेले त्या त्यावेळेस ते त्यांना फिर्यादींना त्यांनी तिथून ते हुसकावून लावलेला आहे आणि त्याच्यामध्ये त्याच्यामुळे त्यांच्यावर पण आपण गुन्हा दाखल केलेला आहे सध्या तीन आरोपी हे एका गुन्ह्यात अटक आहेत दोन आरोपी फरार आहेत त्यांचा शोध चालू आहे पोलिसांतर्फे आवाहन करण्यात येत आहे की असे जर कोणी अजून तक्रारदार असतील किंवा ज्यांच्या प्रॉपर्टीवर मालमत्तेवर कोणी कब्जा केला असेल तर पोलिसांनी त्यांना पोलिसांची त्यांनी संपर्क साधावा त्यांच्या त्यांना पोलिसांकडून सहकार्य केलं जाईल